तर मित्रांनो नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका मोठ्या ब्लॉगमध्ये. तर तुमच्या भेटीसाठी घेऊन आलो एक मी नवीन ब्लॉग खूप दिवसाने यूट्यूबला.
काय नको. हा आली का?
तर आज आमच्या वहिनी आणि त्यांचा टीम वर्क मिळून कौल चिकन करत आहेत चुलीवरती.
येते का? नाही का गेला? हा,
बाब्या माझा बेड वसर रुमाल आणला.
तर चला बघूया, मजा येईल.
जा जा जा.
तुम्ही मजा घ्या, आम्ही मजा घेतो, सगळेच मजा घेतील.
ऐक, ऐकत नाही बघ.
आपण काय फक्त व्हिडिओज बनवायला आलोय, बाकी काय विषय नाही आपला.
रिया जरा अन्न चिमटा जा.
तर कारण कसं आहे, काहीतरी कन्सेप्ट भेटलं पाहिजे आपल्याला
तो गेलता ना.
नाही तो गेला.
आणि यूट्यूबला टाकण्यासाठी.
गप नाही, कशाला गावतोय?
तर चालायचं, टाकून देऊ आता आपण, बघूया.
तू राहू दे ना.
मेन माणूस आहे यांचा,
हा मेन माणूस आमचा हा बघ, हा बघ मेन माणूस हा बघ.
मेन माणूस आहे, यांनी चिकनला पैसे. तर तुम्ही बघू शकता हे चिकन कसं त्यांनी हे करून घेतलंय.
हे बघ, हे बघ काय करते बघ.
काय हो,
ए, बा
काय करून घेतलंय चिकन?
मुका कधी बोलायचा मुका या काय माहिती.
मला नाही बघ.
<laughs> काय
मॅरिनेशन काय बोलता?
काहीतरी करून घेतलंय, पण घेतलंय.
आणि या मुका कधी बोलायचा.
तर बघू शकता मीठ मसाला
मॅरिनेट.
ए, ए, खाली नको, वाला एक घाण आहे खाली.
लावून हळद बिलद एकदम पद्धतशीरपणे.
इथं बस, इथं बस, इथं बस.
तुम्ही बघू शकता चुलीवरती फुल टॉप अन टॉप मध्ये चालू आहे कौल चिकन. तर काय माहिती आपल्याला देतील का नाही खायला, अपेक्षा तर
बसा.
बरोबर आहे काय?
नाही ठेवले, पण व्हिडिओ बनवायचं.
खाली नको. काय लय बेकार करते.
हे मेन मेन ऍक्टर आहेत. बाब्या बाब्या हाय कर, हाय
त्या पोरीला सांग, त्या पोरीला.
हाय आरू, हाय कर आरू, हाय.
हा, हा, आईच्या ए तू सोडा.
Oh my God.
हा, ती करते. हा ते बघा
मेन अध्यक्ष, सेकंड अध्यक्ष, सरचिटणीस ते सुद्धा आलेत.
पाहिलं.
टिनू कुठे?
हे बघ, हे कुठं झाले?
मसाला आणला गेलाय. अजून कधी यायचं तो मसाला
या झाल्यावर मसाला यायचा काय झाला?
हाय.
धर.
हे कुठं चालली
तर चालायचं.
आणि हे कुठं चालली?
दरिया
ते हे काढ पहिले.
पलटी
काय कलेजी
कलेजी
उपाध्यक्ष,
पलटी कर, पलटी कर,
लगे
कर तू कर, वास तेवढा सणसण सणसण
कर, पलटी कर.
हे होते हो ते पकडे.
चालू.
हा तेल जास्त टाकायचं म्हणून ते, हा ओ तेल
ऑइल ऑइल पहिले टाकायला पाहिजे होतं.
टाकला होता तेल खाली तर.
नाही टाका, तेल जास्त टाका, तेल तुम्ही जास्त टाकाल ना तरच होऊन
वहिनी, इथं आगच नाही.
अरे याला तेल नाही लागत त्याला, नुसतं
जाईल.
बटर.
याच्यावरती भाजायचं म्हटलं तर
आता भाजतात
हे मी सांगू का तुम्हाला,
ओ तेल लागतो,
नाही तेल लागत.
मी एक गप.
लागतो तेल. आम्ही केलं होतं पोरांनी सगळ्यांनी मिळून, तुम्हाला नाही माहित.
हा
थोडस आपण
गप काय गप,
तुला काय माहिती आहे?
मला सगळं माहिती.
आम्ही काय केलं होतं मग
कधी तुम्ही केलेला काय मग
ए ये ना, ती तिकडे सरकार ती तिकडं म्हणजे कौल नेमका ठेवायला
असं वाटतंय ना.
काय बोलतोस?
पाहिजे होता. म्हणजे जायला लागला.
मराठीच.
जा ठेव.
जागा दे.
तूच बस, मी उठतो. तू बस.
हे अध्यक्ष आहेत, यांनी चिकनला
तुला तिकडून बघ,
अध्यक्ष.
पैसे दिलेत.
हा
चाललेत आता तिकडं.
इकडं आगच नाही.
हे हात का तिथं हात कापल दे बरं भरल ते
इकडं आग नाही,
तिकडं
खाय.
कुठं आग नाही, इथं आग नाही.
लागतच नाही.
हा घेऊ का तिकडे थोडा?
सरका बघू, तिकडून तर नाही
तर आलाय काहीतरी खाऊन, खादड खुपशा बघा ह्याचा.
अजून उंच ठेव.
मसाला आणायला गेले एवढं टाइम.
काहीतरी खाऊन आलाय तो,
मिरची पावडर मिरची पावडर टाकले तो याचा मसाला पाहिजे.
खिशात ठेवा हो.
काहीतरी खाऊन आलाय.
कसला?
बघू पाय पडल.
इथं काम करायची टाकलीत.
द्या त्यांच्याकडे.
काम काय काम करायचे सगळ्याचा तर कौल मी धुतलाय, पकड आणलो.
ए, नाही नाही, इकडे इकडे पिलू इकडे. गायब.
मला नको देऊ. मी आता महत्वाची बाईट देत आहे, कारण ह्यांच्यामध्ये आमच्या घरातला छोटा राजन नाहीये, छोटा पॅकेट बडा धमाका.
ह्याला कुणी बोलवलंय का त्याला? काय माहिती का?
ते सध्या चेतनामध्ये, चेतना ऑटोमोबाईल्स मध्ये अडकून बसलेली आहे.
आहे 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 आहे.
सो आम्ही मिस करतोय. तर चालू ठेवा.
हा होईल आता बरोबर. चिकन कौलावर भाजतच असतो.
बघा चेतना ऑटोमोबाईल्सला मी खास करून सांगेल, हे बघा चिकन, तुम्ही कुठे आहात, या लवकर, आम्ही तुम्हाला मिस करतोय.
ते शाळा शाळा कसा उभा राहिलाय बघा.
स्नेहा शिंदे,
फ्री फ्री फंड
अरे पळल
तुमच्या वहिनी लोक हे लोक सगळे पार्टी करायला लागलेत
त्याला तिला वरती बसवा.
नाही बसत.
आणि तू नाहीयेस.
खाली उतर, खाली उतर.
सो बॅड, खूप वाईट वाटतं मला स्वतःला. तर बघू शकता तुम्ही मस्त.
नव्हते करत.
अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे मिळून आज कौल चिकन करत आहेत. कौल चिकन. बापरे बाब्या,
बाबा तुला काय बोलायचंय का दोन शब्द?
नाही बोलायचे.
बोलणार का तू?
बोला, आम्हाला व्हिडिओच नाही करायचे. मध्ये मध्ये काही करत नाही यायचं.
पप्पा पप्पा कुठे आहेत?
पडशील पुढच्या
तुझे पप्पा कुठे आहेत?
घेऊ नका या व्हिडिओ मध्ये माणसाला.
थांब ना,
तू इथं ठेव ते सगळा याचं उडल.
आम्हा कुठे? आम्हा
थांब ना, थांब ना लेका.
पोरं आहेत ते ऐकतात का?
आम्हा कुठे? हा तुला कर, हा हा कर.
तर मित्रांनो आता आम्ही स्नेहा शिंदे यांच्या घरात आलो आहोत, कारण आम्ही त्यांना मिस करतोय, मिस. ते अजून आलेले नाहीयेत. तर बघूया, त्यांचे मम्मी पप्पा आहेत इथे, ते सांगतायत त्यांचा भाऊ गेला त्यांना आणायला चेतना मोबाईल मध्ये, सॉरी चेतनाच्या दुकानावर. चालायचं हेच तर असंच असंच बोलत राहायचं, मजा येते. तर शिंदे शिंदे काय म्हणता, बरे आहेत का?
हो बरे.
बरे आहेत ना? इकडे त्यांची मम्मी सो गई आहे.
हो
सर्दी खोकला.
सर्दी खोकला हो गेलाय, सर्दी खोकला,
उद्या मोकला.
सर्दी खोकला होऊ द्या लवकरच मोकळा. असा तो आजार आहे, चालायचं, सगळ्यांनाच हा आजार चालू आहे. मित्रांनो आयुष्य सुंदर आहे, जगत राहा आणि माझ्यासारखी मजा करत राहा.
तो व्हिडिओ करतो बघ, तो बघ बाबा व्हिडिओ, तो बघ व्हिडिओ. हा कर, टाटा कर, टाटा.
आरू सुद्धा कौल चिकनची मजा घ्यायला आले.
हा कर, असं कर,
आरू, आरू,
असं असं कर.
आरूला पण पाहिजे.
बरोबर आहे का?
तर प्रोसेस मध्ये काम चालू आहे,
बरोबर आहे ना?
एकदम
हात बघत पुरे.
हे काय चिंता.
मग मला हात द्यायचं मसाल्याचे.
एकदम
तू चूल चल, चिमटा खराब होईल तो.
टॉप क्वालिटीचं काम चालू आहे मित्रांनो. इथे तुम्ही बघू शकता चुलीवर ते
आम्ही काही व्हिडिओ करणाऱ्यांना चिकन देणार नाही.
पहिल्यांदाच कौल चिकन करतायत.
पहिल्यांदाच कौल चिकन करायला लागलेत.
कसं पण उद्या आम्हीच खाणार आहे.
हे अध्यक्ष बोलतायत आम्ही देणार नाही.
कोळसं झालं तरी आम्हीच खाणार आहे. उडतंय
सुख समजल.
येसर होतं पण बरं गेला.
कोण नडल?
ओ कोण नडल? अध्यक्ष काही सांगायलाच तयार नाहीत. अध्यक्ष तोंड पण दाखवायला तयार नाहीत. अध्यक्ष नाराज आहेत वाटतं आम्ही व्हिडिओ काढायला आलोय तर. नाही का आता मी तुमचं चिकन.
तुम्हाला इथं बोलतच कोणी जा ना तिकडे. हा ना.
बुरा तू बोल, काय बोलतो दोन शब्द बोल ना.
नाही, काही नाही.
हा बोल ना, असू दे ना.
नाही बोलायचं.
तुला खायचं का चिकन? तू खाणार आहे कौल चिकन? खाणार आहे का? खाणार आहे का?
ए, उतरून खाली. गंधा इकडे गंधा आहे.
कधी आल्यावर बोलून बघ.
हे घे,
तेलावरच घे ना वहिनी सांगा.
ते तेलच लागतो कौल चिकनला. तर मित्रांनो, इथं काम प्रोसेस मध्ये चालू आहे, तर लवकरात लवकर शिजणार आहे ना, आपल्याला खायला भेटणार आहे.
नाही.
नाही नाही.
डायरेक्ट नाही.
काय भारी वाटतंय बघा, बघून बघून त्याला भारी वाटतंय. बघू आता कधी आपल्याला एक बाईट भेटते खायला.
हे काय बघायलाच भेटते तेवढं बघा.
चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. कसं? तर हे भूत बघा, ब्लॉग मध्ये यायला ते मानत नाहीयेत. त्यांना काय माहिती का असं वाटतं.
एवढे
ते खाल्ला मी.
हा बोल.
आडाड करायची ब्लॉग काढायची गरज
त्या मी कशाला बघतोय?
हा, काय तुला कौल चिकन बद्दल काय बोलायचंय?
मीठ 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 काय माहिती.
काय माहिती बोलतो.
का तू खाणार नाही का?
खाणार आहे.
मग काय बोलायचं का नाही? तुला आवडतं का कौल चिकन?
त्यांना मीठ विचार.
हे मग तेल सगळा इकडेच येतो.
आवडतं?
चाललंय ते.
मग तू तर स्कूलला गेली होती ना, आपल्या क्लासला?
हा हा असा हा तो तेल सगळा.
बोल ना, आलो म्हणून त्रास आहे आता. आता मला माहिती आलं आता. असे बोल ना.
आता मी खाईल.
आता मी खाईन.
अरे हे खाईल मग.
अध्यक्ष
बोला एवढं छान झाले बोल की
कौल चिकनचे अध्यक्ष आहेत,
घे, घे.
यांनीच मॅन्युफॅक्चरिंग केलंय.
हा मग काय
यो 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 पक्का कोटा आहे. यो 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 ना पक्का कोटा आहे.
ह्यो फक्त आयडिया द्यायचा का आपण?
तर तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत पहिली डिश झालेली नाहीये. एवढा वेळ होत आलाय तरी पण पहिली डिश झालेली नाहीये.
अरे एक झाले जा परू.
जास्त नावं ठेवले तर भेटणार नाही.
जा लवकर.
तो बघ पाय बी देतो.
साधी सिंपल गोष्ट.
चालायचं हे आमची चाल आहे, कधी बघितले नसल.
माझा ऐकतो का?
हा पहिला रूम, त्याच्यानंतर हे दुसरा रूम, त्याच्यानंतर हे तिसरं रूम,
दोनच्या खाली देव का माहितीये का?
ही आमची शिंदे चाळ आहे आणि शिंदे चाळ म्हणजे आमचे 5 रूम आहेत. हे आमचं चौथं रूम आणि हे इकडं आमचं पाचवं रूम. तर अशी आमची 5 रूमची चाळ आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आम्ही रस्त्यापासून खूप पाठीमागे आहोत. तो तिकडं रोड आहे, मेन रोड तिकडे आहे, तो तिकडे मेन रोड आहे आणि तिकडून मग ही आमची चाल आहे. तर बघा मित्रांनो, <laughs> ज्यांना आपण मिस करत होतो त्यांचं फायनली शुभ आगमन झालेलं आहे. तर बघूया आता त्यांना काय भेटणार आहे की नाही. हा हा, काय काय वॉकिंग करत चाललेत का इथं? काय फॅशनचं चालू आहे का? हा, फॅशनचं चालू आहे का? तर तुम्ही बघू शकता शुभ आगमन झालेलं आहे. नाही तर आगमन काय बोलतात आग. तर इथं कौल चिकन करायला घेतलंय. त्यासाठी आम्ही अगोदर तुमची बाईट घेतली होती, तुम्हाला मिस केलं होतं.
पैसे पण द्यायचे ना माझे.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, Chetana mobiles, Chetana auto, Chetana auto आलेली आहे. तर मी तिचा काय पाठलाग सोडणार नाही. तुम्ही बघू शकता, छोटा पॅकेट बडा धमाका, छोटा राजन. कुठं जा?
सांग मम्मी.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो का, अरे बापरे, घरात घरात पाय दारात पाय डायरेक्ट चालली तिकडं चिकन बघायला. म्हणजे ती किती, तुम्ही बघू शकता म्हणजे किती उत्सुकता आहे तिला चिकन खायची.
गपरे थांब, मी हात धुवून येते, चांगले कपडे घालून.
काय बोल, दोन शब्द बोल आणि जा.
चांगले कपडे घालून येते.
निघ मग.
सांग परे.
परी तर सगळीकडे दिसते सारखी त्या ब्लॉग मध्ये. चल सर.
मला जाऊ दे.
तर इकडे. तर पहिला झाप झाला वाटतं. ओ my God, ते बघ, तुम्ही बघू तिकडे बघू शकता. आम्हाला द्याल का हो टेस्टला? तुम्हाला आम्ही व्हिडिओ मध्ये घेतलंय ना म्हणून.
ते बघ तिथे.
तेल कुठे बिलो?
तर मित्रांनो, कौल चिकन मधला पहिला चिकन आपल्याला दिलाय त्यांनी खायला. आपण मागितलं त्यांच्याकडं, कारण आपण ब्लॉग बनवतो ना. तर बघूया आपण कसं लागतंय, कसं चालतंय.
कुणी आणला हजार?
क्वालिटी आहे.
पिल्याने आणू दे.
जबरदस्त.
त्याला कडी नवीन आहे.
एक नंबर झालेला आहे.
पिल्याने घेऊन आलाय. मग तो कडी पाहिजे मला.
किती भारी लागतोय. वा वा, एकच दिला पण.
कढी पाहिजे ना.
हा.
एकच दिलाय, अजून द्यायला पाहिजे.
कुणी न्यायला बोलली तुही म्हणते तिथं, म्हणजे तिथं शिजवला होता तुमचं, तो कुणी नेला?
भात आहे.
म्हणलं मला का माहिती, मी घरामध्ये आहे.
कंटिन्यू करा.
हा?
ओके.
तर इकडे काम चालू आहे. ओ my God, पेटा कसा उडतोय टाना टाना, पेटा कसा उडतोय टाना टाना. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, यांना सक्सेस भेटत चाललेला आहे. तर इकडे आरू सुद्धा खुश आहे. कौल चिकन, आरूनी पण मजा केले. हाय हाय लेका.
नमस्कार कर, नमस्कार.
तर आप नाही अपकमिंग.
नाही, नमस्कार पण करते, जय भीम पण करते. जय भीम.
तर तुम्ही बघू शकता, आरू सुद्धा मजा घेते.
जय भीम बोल, जय भीम.
तर एवढी सगळी पब्लिक आले.
लागल बी का किल्ला आहे त्याला.
चालायचं इथं पिल्याची पार्टी सक्सेस झाले. हे पिल्याचे पप्पा आहेत. <laughs> सुकटीचा भुगा.
भांडण नाही.
तर फायनली इथं बघा तुम्ही, कौल चिकन झालेलं आहे. जबरदस्त क्वालिटी.
पेटाला हात नाही लावता आधी सांगतो.
जबरदस्त क्वालिटी चिकन केलेलं आहे.
आज पण चूल धुतले मी, आधी सांगतोय.
तर तुम्ही बघू शकता दरवाजे.
दरवाजाचे खरे मालक आलेले आहेत.
अरे काय कशावर पण भांडणं करता रे तुम्ही लोक
आम्ही ना बाबा, आम्ही फक्त आणला होता पण त्यातलं काढलं पण नाही काय.
हे ब्लॉग
नको घेऊन तिने तिथं ठेवलाय.
तर तुम्ही बघू शकता, इथं चूल गरम गरम पेटलेली आहे. आत कौल आहे. पिल्याने कुठून आणलाय शोधून काय माहित. तर फायनली झालंय. तर मित्रांनो, आता ब्लॉग आम्ही एंड करत आहेत. तर काय म्हणायचंय?
उसना खाणार माणूस.
तर मित्रांनो, इथे ब्लॉग आपण आता एंड करत आहेत. कौल चिकन झालेलं आहे, आपण पण खाऊन बघितलेलं आहे. फायनली चांगलं झालंय, मस्त झालंय. आयुष्य सुंदर आहे. हसत राहा, खेळत राहा, मजा करत राहा. ओके, भेटू नवीन ब्लॉग.